चंद्रपूर जिल्ह्यातील केंद्र राज्य शासनाचे कर्मचारी व शासकीय शिक्षकांनी आपल्या विविध प्रलंबित मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आज बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दोन तासांचे वॉकआउट आंदोलन केले. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या पुढाकाराने आयोजित या आंदोलनात विविध शासकीय विभागातील कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे केंद्र व राज्य सरकारकडून सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने देशभरातील कर्मचारी संघटनांनी देशव्यापी संपाची हाक दिली होती. या आंदोलनात जुनी पेन्शन योजना, सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन धोरणाची अंमलबजावणी, जिल्हा परिषद व शिक्षकांच्या प्रलंबित मागण्या यासह विविध मागण्यांचा समावेश होता. या आंदोलनात विविध शासकीय विभागाच्या कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
की या देशामध्ये जे काही कामगार विरोधी धोरण चालू आहे त्याचा निषेध म्हणून हा आजचा हा मोर्चा आणि वॉकआउट कार्यक्रम आहे. आणि आज आम्ही राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात दोन तास जे काही वॉकआउट करतो आहोत त्याच्यामध्ये विविध प्रकारच्या वीस मागण्या आहे. त्याच्यामध्ये जुनी पेन्शन लागू करा, त्याचप्रमाणे कामगार विरोधी धोरण बंद झालं पाहिजे आणि चंद्रपूर जिल्ह्यात चंद्रपूर जिल्ह्यातील सत्तावीस जून दोन हजार पंचवीसला जो काही शासनाने एक गृह विभागाने जो काही अधिसूचना काढली की बाबा चंद्रपूर जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यातील नक्षल भत्ता हा बंद करण्यात आला आहे, परंतु चंद्रपूर जिल्ह्याची अजूनही तशी ज्याप्रमाणे पाहिजे त्याप्रमाणे अजूनही तशी पोझिशन झालेली नाही आहे आणि चंद्रपुरात दळणवळणाच्या साधनं नाही आहे. मुंबई आणि मुंब पुण्यासाठी जाण्यासाठी डायरेक्ट ट्रेन नाही आहे आणि या कारणास्तव जर ब भ जर हा नक्षलग्रस्त भत्ता जर बंद झाला तर या जिल्ह्यामध्ये, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी कार्यरत अधिकारी आणि कर्मचारी हे इतरत्र बदलून जातील आणि म्हणून चंद्रपूर जिल्ह्यातील नऊ तालुक्यामध्ये बंद केलेला नक्षलग्रस्त भत्ता चालू करण्यात यावा, पूर्ववत चालू करण्यात यावा, यासाठी हे धरणे आंदोलन आहे.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जो नक्षल भत्ता सुरू होता तो नक्षल भत्ता बंद केल्यामुळे त्या नक्षल भत्त्याची पुनर्मागणी करण्याकरिता आज आम्ही या ठिकाणी दोन तासाचं आंदोलन करत आहोत. प्रामुख्याने चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जे तालुके नक्षलग्रस्त तालुके आहेत त्याच्यामध्ये पाहिजे तसा विकास झालेला नाही आहे. विकास नसल्यामुळे अधिकारी आणि कर्मचारी यांना तिथे राहण्याच्या सुविधा नाही आहे. असे असताना नक्षल भत्ता हा प्रोत्साहन भत्ता होता आणि त्या प्रोत्साहन भत्त्याच्या आधारे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना एक प्रोत्साहन दिलं जात होतं की त्या ठिकाणी एक चांगलं कार्य झालं पाहिजे. परंतु शासनाने तो नक्षल भत्ता परत घेतल्यामुळे या ठिकाणी जे इतर भागातून आलेले कर्मचारी किंवा अधिकारी आहे ते या ठिकाणून परत परत गेल्यामुळे पुन्हा या विभागाचा किंवा या जिल्ह्याचा विकास थांबण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आणि या जिल्ह्यातून पाहिजे तशा कारवाई अजूनही बंद न झाल्यामुळे हा नक्षल भत्ता पूर्ववत लागू करावा अशी आमची ठाम मागणी आहे.